माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाची गाणी. जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजलंय, का ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलंय, का ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलंय. जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले, का ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलंय. हौस मोठी मला बाई आळंदीला जाण्याची, हौस मोठी मला बाई आळंदीला जाण्याची. बोली केली ज्ञानेश्वराला माऊलीला बुक्का वाण्याची, बोली केली ज्ञानेश्वर माऊलीला बुक्का वाण्याची. काय ग वि विठूबाई तुझं नाव कसं गाजलं, का ग विठूबाई तुझं नाव कसं गाजलं. जनाबाईचा घुंगरू पायरीवर वाजले, जनाबाईचा घुंगरू पायरीवर वाजले. हौस मोठी मला ग बाई देहूला जाण्याची, हौस मोठी मला ग बाई देहूला जाण्याची. बोली केली तुकारामाला गाथा वाचण्याची, बोली केली तुकारामाला गाथा वाचण्याची. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलंय. जनाबाईचा घुंगरू पायरीवर वाजले, जनाबाईचा घुंगरू पायरीवर वाजले. हौस मोठी मला ग बाई पैठणला जाण्याची, हौस मोठी मला ग बाई पैठणला जाण्याची. एकनाथ भगवानला मला पैठण करण्याची, एकनाथ भागवत मला पठण करण्याची, एकनाथ भागवत मला पठण करण्याची. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलं. जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले, जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले. हौस मोठी मला ग बाई थे थेऊरला जाण्याची, हौस मोठी मला ग बाई थेऊरला जाण्याची. गोऱ्या कुंभाराला बोली केली मडके घडू लागायची, गोऱ्या कुंभाराला मडके घडू लागायची. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलंय, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलंय. जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले, जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले. हौस मोठी मला ग बाई सावत्याकडे जाण्याची, हौस मोठी मला ग बाई सावत्याकडे जाण्याची. सावत्याच्या मळ्यात भाजी खुडण्याची, सावत्याच्या मळ्यात भाजी खुडण्याची. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलंय, काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजलंय. जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले, जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले. हौस मोठी मला ग बाई मंगळवेढा जाण्याची, हौस मोठी मला ग बाई मंगळवेढा जाण्याची. संत कान कान्होबाला बोली केली कीर्तन करण्याची, संत कान्होबाला पूजा कीर्तन करण्याची. संत कान्होबाला बोली केली कीर्तन करण्याची. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजले? जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले. जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले. काय ग विठाबाई तुझं नाव कसं गाजले? जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले. जनाबाईचं घुंगरू पायरीवर वाजले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.